निपाणीतील रामनगर,अष्टविनायक नगर,कमल नगर, वरदविनायक नगर, प्रथमेश नगर येथील नागरिक माननीय आमदार शशिकला जोल्ले यांना नगरातील मूलभूत सुविधा, रस्ते, गटारी, लाईट व इतर कामाबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी बाळासाहेब तराळ, संजय सूर्यवंशी, शंकर लोखंडे, डॉक्टर सांगावे, शैलेंद्र कांबळे, चेतन संकपाळ, शिवानंद मठपती, रवी खोत, प्रमोद नाईक, अशोक नाईक, पाटील सर, सुरेश शेळके, विनायक नाईक, राजू शेळके, रमेश कदम, मल्लेश तराळ, संदेश सूर्यवंशी, प्रकाश बिवशे, मुकुंद कोळी तसेच गल्लीतील इतर नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी आमदारांनी तुमच्या समस्या आम्ही लवकरात लवकर सोडवू असे त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.